जय भीम मित्रांनो, मी आलो आहे पानगावला. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चैत्य स्मारक आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या पवित्र अस्थि कलश या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि हे बघा की किती हिरवागार एकदम बोधी वृक्ष आहे. चला तर आपण या चैत्य स्मारकाकडे जाऊया. खूप छान अशा पद्धतीनं बांधलेलं आहे पानगाव या ठिकाणी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर असं या ठिकाणाची माहिती आहे. भीमा कोरेगाव जयस्तंभ या ठिकाणी उभा केलेला आहे खूप छान पद्धतीनं. आणि हे बघा, वरती विहारामध्ये चढण्यासाठी पायऱ्या दोन साईडनं आहेत, या साईडनं आणि परत दुसऱ्या समोरच्या बाजूनं आहेत. एकदम मस्त पद्धतीनं हे विहार बनवलं गेलेलं आहे. आपण या भागात जर कधी याल तर नक्कीच भेट द्या. हे बघा, आमचे समता सैनिक दलाचे जवान मानवंदना देताना खूप छान आणि कायमस्वरूपी त्यांच्या आठवणी राहतील. जय भीम, नमो बुद्धाय.